आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. शहरातील उच्चभ्रू वस्तीत असलेल्या परिसरात दोन रहिवाशांच्या भांडणात एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. रहिवासी अपार्टमेंटमध्ये जलकुंभाचा नळ सुरू करण्याच्या वादावरून हा वाद विकोपाला गेल्याची माहिती पुढे आली आहे. दरम्यान भांडणात एकाने बंदुकीने गोळी घालतो अशी धमकी दिली असता मोतीलाल सानप यांचा उच्च रक्तदाब अचानक वाढल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. मोतीलाल सानप हे केंद्रीय सीमा शुल्क विभागात वरिष्ठ अधीक्षक या पदावरून निवृत्त अधिकारी होते. दरम्यान या प्रकरणी किरण आणि अर्चना कंकरिया यांच्या विरोधामध्ये सरकारवाडा पोलीस ठाण्यात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून कंकरिया कुटुंब फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र या प्रकरणामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून सध्या पोलीस फरार कुटुंबाचा शोध घेत आहे. पुढे असलेल्या माहितीनुसार कंकरिया कुटुंबाने त्याच्या शेजारील सेवानिवृत्त सीमाशुल्क विभागात वरिष्ठ अधीक्षक असलेल्या मोतीलाल सानप यांना बंदुकीने गोळी घालतो अशी धमकी देत हा वाद केला. अपार्टमेंटमध्ये जलकुंभाचा नळ सुरू करण्याचा वादावरून हा वाद विकोपाला गेला. दरम्यान या वादात मोतीलाल सानप यांचा उच्च रक्तदाब अचानक वाढल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. या संदर्भात नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात कंकरिया दाम्पत्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड अधिक तपास करतायत. मात्र क्षुल्लक कारणावरून झालेला वाद विकोपाला गेल्याने आणि त्यात एकाचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.